प्रेग्नेन्सीच्या 8व्या महिन्यामध्ये ना मी जी चूक केली ना, ती चूक तुम्ही अजिबात करू नका, कारण की त्या गोष्टीचा ना मला एवढा जास्त त्रास झाला की लिटरली मी रात्रभर रडत बसलेले होते. सांगते मी तुम्हाला, पण त्याआधी ना मी एक आहे ना होम रेमेडी तुमच्यासोबत आहे ना शेअर करते. आपल्या इंडियन स्किन टोनवरती ना प्रेग्नेन्सीमध्ये खूप जास्त हायपर पिगमेंटेशन म्हणजेच वांग वगैरे येतात. माझ्या स्किनवरती तर अजून नाही आलेले, कारण की मी ही होम रेमेडी ना खूप दिवसापासून फॉलो करते. त्यासाठी मी कच्चं दूध घेत असते आणि कॉटन पॅडनी ना क्लीन फेस आहे ना क्लीन करून घेत असते. आणि त्यानंतर रात्री झोपताना ना थोडंसं ग्लिसरीन, रोज वॉटर ॲड करते आणि रात्रभर चेहऱ्यावरती ठेवत असते. याच्यामुळे स्किन हायड्रेट राहते आणि पिगमेंटेशन सुद्धा बऱ्यापैकी कमी होतं. त्याच्यामुळे तुम्हाला जर वांग वगैरे आलेले असतील ना, तर ही होम रेमेडी ना तुम्ही नक्की ट्राय करा. बघा, खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. आता मी सांगते तुम्हाला की मला काय त्रास झाला म्हणून. हे दुपारी घरी आल्यानंतर ना जेवण वगैरे करून गेले, घरातले मी कामं आवरले आणि त्याच्यानंतर ना पोटामध्ये एवढ्या जास्त चमक निघत होते ना, मला समजलंच नाही की काय झालंय म्हणून. खूप जास्त त्रास झाला मला. मला असं वाटलं पहिल्यांदा की स्टँडिंगमुळं किंवा वर्कलोडमुळं झालं असेल. मी रेस्ट केली तरीसुद्धा माझं दुखणं काही राहिलेलं नाही आहे. प्लीज मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करते, तुमच्या घरात जर कोणी नसेल ना, म्हणजे तुमचा 8वा 9वा महिना जर चालू असेल ना, तर प्लीज असं दुखणं अंगावरती काढू नका, कारण की ना असं अंगावरती दुखणं काढून काढून पिशवीचं तोंड उघडू शकतं आणि डिलिव्हरी होण्याचे सुद्धा जास्त चान्सेस असतात. मी संध्याकाळी मला ना लिटरली हॉस्पिटलला जावं लागलं, कारण की दुखणंच थांबायला तयार नव्हतं. आणि डॉक्टरांनी जे काही मला सांगितलं ना, ते सांगून तर मला खूप जास्त रिग्रेट झालेले. मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला की माझ्या बाबतीत काय झालं. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. बाय.